महाराष्ट्र शासनामार्फत व केंद्र शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध जनकल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्या व राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत या योजनांचा लाभ पोहोचावा या उद्देशाने शासनाच्या अभिनव उपक्रमांतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथील क्रीडा संकुलन प्रांगणात लाभार्थी सन्मान यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महायुती सरकारच्या शासनकाळात जनतेकरिता शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इतकेच नव्हे तर एल ई डी पडद्यावर नागरिकांना शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमांतर्गत मॅजिक शो, अनेक खेळ, चायवर चर्चा, मेहंदी आर्ट अशा अनेक प्रकारच्या रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शेकडो नागरिकांनी शासनाच्या योजनांच्या लाभांकरिता नोंदणी करून घेतली. याप्रसंगी तालुका अध्यक्ष आनंद वैद्य, डॉक्टर अंगाईतकर, बंटीभाऊ जुवारे, मोहन कणाके, मच्छीमार सेलचे प्रदीप भानारकर, नीरज शर्मा, पाटणबोरीचे भाजपा शहर अध्यक्ष गजानन सिंगेवार आदी शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
महाराष्ट्र सरकारने अ, अनेक योजना आणलेल्या आहेत. त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा ही यात्रा काढलेली आहे. त्या अनुषंगाने आज पांढरकवडामध्ये ही यात्रा आलेली आहे. आपण काही महिलांशी बोलूया या संदर्भात.
माझं नाव सुषमा दीक्षित आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्या महिलांसाठी खूप काही योजना काढलेल्या आहे. या यो- योजनामध्ये जे अ, महिलांना द दरमहा दीड हजार रुपये जे त्यांना म- महिलांच्या मनात कसं ते अ, त्यांच्या मनात आर्थिक मदत म्हणून दिलेले आहे. ते दीड हजार रुपये आम्हाला महिलांना अ, खूप का कामी पडलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, अशा अनेक योजना आहेत, जसं की तीन सिलेंडर मोफत. या तीन सिलेंडर मोफतमध्येही आम्हा महिलांना त्यांचा खूप लाभ मिळाला आहे. अ, जसं आर्थिकदृष्ट्या आम्ही प्रबळ व्हावे यासाठी त्यांनी ह्या योजना आम्हा आम्हा महिलांसाठी काढलेल्या आहेत. तसेच आम्हा महिलांना अर्धे तिकीट अ, पण भा- महाराष्ट्र सरकारने मोफत केलेले आहे. त्यांचा मूळ उद्देश आहे की महिला आर्थिक दृष्ट्या प्रबळ व्हावे. त्यांच्या या उद- उद्देशाला आम्ही सर्व महिला त्यांचा प्रतिसाद करू. महाराष्ट्र सरकारचे आम्ही खूप आभारी आहेत. जसे देवेंद्र साहेब देवेंद्र देवेंद्र साहेबांनी आमच्या स- सर्वांसाठी, महिलांसाठी ज्या योजना काढलेल्या आहेत त्या आम्हाला सर्वांना खूप अ, फायदेशीर आहेत.
आणि अ, मी देवेंद्र फडणवीस आणि मोदी सरकार म्हणजे बी जे पी या सरकारचे आभार मानते, कारण त्यांनी लाडली बहीण योजनातर्फे खूप चांगली सुविधा दिलेली आहे. लाडली बहीणच नाही तर उज्ज्वला योजना आहे, आणखी इतर काही बाकी योजना आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला खूप फायदा होत आहे. लाडली बहीणमुळे दीड हजार रुपये महिन्याचे येत आहे. त्या दीड हजारामध्ये दीड हजारामध्ये आम्हाला घरामध्ये का कामी येत आहेत, हॉस्पिटलमध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये कामी येत आहे किंवा मुलांना शिक्षणामध्ये कामी येत आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला ते कामी पडत आहेत. म्हणजे त्यांनी आम्हाला एक बहिणीचे बहिणीला आधार व्हावा, आपल्या छोट्या बहिणींना आधार व्हावा म्हणून त्यांनी आम्हाला साथ दिली आहे. आणि तसेच त्यांनी हाफ तिकीट केली की आम्ही म्हणजे कुठे प्रवास केले तर आम्ही कुठे जायला किंवा त्यांना हे भेटायला आम्ही तर मागं नाही पडलं पाहिजे किंवा त्यांच्या बरोबरीनं आम्ही राहिलं पाहिजे. यासाठी त्यांनी आम्हाला नवीन नवीन योजना काढून दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
देते ना, देते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी आभार मानतो त्यांचा. आणि अ, त्यांनी जे कास्तकारासाठी अ, योजना लागू केल्या त्या आहे पी एम किसान योजनामध्ये त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पण ते सहयोग केला आणि ते भेटून राहिले सगळ्यांना.
सिंचन सिंचन
आणि एक रुपयामध्ये विमा जो अ, भेटलेला आहे गे गेल्या वर्षी पण दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये पण आहे ना लागू झाला ते, त्यांचा मी आभार मानतो त्याबद्दल. आणि कास्तकारांना अं, जे वीज बिल माफ केलेलं आहे पूर्णपणे, तर ते योजना तेही चांगलं आहे, झालेलं आहे ते, त्याबद्दल मी आणि नुकसान भरपाई विमा ते क्लेम केल्यानंतर ते आलेलं आहे सगळ्यांना, आम्हाला पण आलेलं आहे.
नुकसान भरती, सिंचन योजना
सिंचन योजना आहे, त्या सगळ्या गोष्टीसाठी मी त्यांना धन्यवाद आभार मानतो त्यांना.
अशा विविध प्रकारच्या.